गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी जाम खुश आहे. मी म्हणजे घरामध्ये सगळे खुश आहेत, कारण की कारण की ही वरती आयु आला गावावरून. रात्री तीन वाजता आला आहे तो गावावरून. आणि आई बघा किती खुश आहे, त्याचा फेवरेट डिश बनवते. तर आयूला आवडतात इडली, तर मम्मी नातूसाठी बनवते इडली. मम्मी आज जाम खुश असशील ना, नातू आला गावावरून.
हं. आले ना, तिला इडली पाहिजे, इडली.
ए हे बघा आमचा आयु. आयु हाय बोल. आयु ए बघणार नाही, बोल मी आलो गावावरून. <laughs>
आपट डोक्यावर आपट.
आपण आणि बघा आमचा आयु कसा होळी खेळतोय. होळीमध्ये तर नव्हता ना इथं. आता काय नाही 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 माझ्यावरती नको टाकू.
बाबू सगळं ठेवून टाकीन मी जर पाणी टाकलंस तर.
तुझ्याच अंगावर टाक.
तसं नाही, थांब.
<laughs> माझ्या अंगावर नको टाकू, <laughs> माझ्या अंगावर नको टाकू. <laughs> बास कर दादा, बास. हा बास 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 बास. तर दीदी आली आहे गावावरून. चला बघूया काय काय खाऊ आणले. हे बघा दीदीने गावावरून किती खाऊ आणले. फरसाणे, चकली आहे, बिस्किट, नूडल्स. आणि या डब्यांमध्ये काय बघू. हे एक लोणचं आहे, हा एक प्रकारचं लोणचं आहे, हा आंब्याचं लोणचं आहे. भरपूर खाऊ आणले दीदी गावावरून. तर दीदीने गावावरून जाम खाऊ आणले. पण आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.